आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
दृष्टीमध्ये ती विझवलं म्हणजे भाग्य म्हणता येणार नाही, पण एक तो एक महत्वाचा त्या ठिकाणी महत्वाचा पार्ट ठरला की टर्न टेबल लँडमुळे आग आटोक्यात आली, नाहीतर पुढेपर्यंत सगळं संपलं असतं. पुढच्या साईडनं त्यांनी पाणी मारल्यामुळे स्टेजच्या अलीकडची म्हणजे आपण ते दालन आहे, कला दालन वगैरे, ते थोडं वाचलं आपलं त्या ठिकाणी. दुसरा महत्वाचा विषय म्हणजे अत्यंत आपण सर्वच जण या सगळ्या घटनेच्या अगदी उघड्या डोळ्याने आपण ही घटना पाहिली, काहीच कोण करू शकत नव्हतं. अग्निशमन दल असेल, आमची एअरपोर्टचे अग्निशमन दल, सगळे प्रयत्न प्रयत्नांची पराकाष्ठा झाली, पण पूर्णतः केशवराव भोसले हे जळून खाक झालं आणि जमीनदोस्त झालं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. त्या दिवशी रात्री सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी मी संपर्क साधला. मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की आपल्याला उभं करावं लागेल. त्यांनी त्या दिवशी देखील मला शब्द दिला आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळपासूनच सन्माननीय खारगे जे आपले कोल्हापूरचे सुपुत्र आहेत, जे सीएम साहेबांचे आज मुख्य सचिव आहेत, तर त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग तिथून खऱ्या अर्थानं केशवराव भोसलेच्या पुनर्बांधणीची सुरुवात, चर्चेची सुरुवात झाली. मी सकाळी फोन केला, सीएम साहेबांशी बोललो. परवा दिवशीपासून मी सीएम साहेबांशी बोलतो. काल दुपारी अडीच वाजेपर्यंत माझं सहा वेळा सीएम साहेबांशी बोलणं झालं की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. म्हणजे मी प्रयत्न केला, माझ्या त्यांचे जे काही संबंध आहेत त्याचा प्रयत्न केला. मला दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी त्यांचा पहिला निरोप आला. सकाळपासून मला निरोप येत होते, कारण ही कुठेतरी बातमी लीक झाली होती, मी प्रयत्न करतोय. बऱ्याच आपले आपल्यासारखे मित्र मला फोन करते, पण दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी मला फोन आला की मी सहाला बरोबर पोहोचतोय आणि पाहणी करून जातोय. मी म्हणलं नुसती पाहणी करू नका. तर यामध्ये मग मी आयुक्तांशी बोललो. आयुक्तांना म्हणलं ऍक्च्युली काय परिस्थिती आहे मला तुम्ही व्यवस्थित सांगा. तर एकंदरीत दोन दिवसामध्ये जर बघितलं तर दोन दिवसामध्ये सर्व सर्व कलाकार आणि ज्याला काय करून देणं तर नाही करून दे, प्रत्येकाची भावना ही होती की आमचं जळालंय, आमचं घर जळालंय आणि हे आहे असं उभं राहिलं पाहिजे. काही चांगली जाणकार व्यक्ती मला असं पण म्हणत होत्या की आता उभाच करायचं तर त्यात खाली पार्किंग झालं पाहिजे, त्याला हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. पण एकंदरीत लोकांचं जर जर त्यामध्ये माहिती बघितलं तर ते आहे तसं भावना सगळ्या लोकांच्या होत्या. म्हणून मग मी आयुक्तांशी बोललो की बाबा आहे तसं आपल्याला या ठिकाणी उभा करायचं आहे. कोल्हापूर हे वेगळं आहे, घेतलं तर डोक्यावर गेलं नाही तर पायाखाली गेलं, चुकी आपल्याला करायची नाही आहे. आणि म्हणून काल त्या ठिकाणी निर्णय घेतला. दोन प्रकारचे त्यांनी प्रस्ताव आपल्याला शासनाने दिले. एक तर आहे तसं केलं तर पंचवीस कोटी रुपये खर्च आहे, नाहीतर मग ते लाकडी जे कामकाज होतं ते थोडं थांबवून आपल्याला जर सिमेंट कॉन्क्रीट जर त्या ठिकाणी करायचं तर एकवीस कोटी रुपये खर्च, असे दोन खर्च सांगितले. येता येता सन्माननीय मुख्यमंत्री, मी आणि कलेक्टर आम्ही एकाच गाडीतनं आलो. मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की साहेब आम्ही चर्चा केल्यानंतर दोन प्रकार, म्हणलं साहेब मला तो पहिला प्रकार काय मान्य नाही, कारण लोकांना लोक हे करायचं आहे कलाकारांसाठी, हे करायचं आहे जनतेसाठी, कारण प्रत्येक व्यक्तीच्या भावना त्याच्याशी निगडीत आहेत त्या केशवराव भोसले नाट्यगृहाशी. तर साहेबांनी देखील ते मान्य केलं आणि पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी देत असताना पाच कोटीचा इन्शुरन्स दिला पहिल्या यातनं येतोय. साहेबांनी काल वीस कोटी जाहीर केले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी तो रमेश पवार म्हणून एक कोणतरी व्यक्ती होती, तर त्या व्यक्तीचं जवळपास पंधरा लाख रुपये आत काहीतरी नुकसान झालेलं मला कलाकारांनी एकत्रित सांगितलं. अर्थात कुठलंही मी काही बघितलं नाही. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की साहेब, आपण आपल्या वतीनं पण काहीतरी कलाकारांसाठी करणं गरजेचं आहे. काल पाच लाख रुपये तातडीनं सीएम साहेबांनी रमेश पवारांना देखील त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि काल हे होत असताना मग खऱ्या अर्थानं सगळ्यांना यामध्ये विश्वासात घेऊन पण करणं तेवढंच गरजेचं आहे. आज शासन म्हणून काम करत असताना शासन म्हणून जरी आपला हक्क असला तरी सगळ्यांना विश्वासात घेऊन काम केलं तर त्याला आणखी चांगली उभार उभारी करायला आणखी चांगली मदत होईल. मग या ठिकाणी काही लोकप्रतिनिधींनी देखील हे केले, खर्च जाहीर केली रक्कम, त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. पण मला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगायचं आहे, मला यात मोठेपणा कुठला वाटत नाही, पण माझ्याकडं एक दहा कोटी रुपये रस्त्यासाठी निधी आला होता त्याच दिवशी. एक त्या दिवशी माझ्याकडे शिल्लक होता निधी, अजून मी त्याची प्रक्रिया केली नव्हती. एकंदरीतच मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली. हा निधी कार्यकर्त्यांसाठी मी ठेवला होता की जेणेकरून त्या भागामध्ये निधी देऊन त्यांना कार्याला त्यांच्या बळकटी मिळावी. मी कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांना विनंती केली की हा जो दहा कोटीचा निधी आहे त्याच दिवशी रात्री माझ्या आमचा जो मिशन ग्रुप आहे त्यावर टाकला, हा जो दहा कोटीचा निधी आहे तो आपल्याला केशवराव भोसलेसाठी द्यावा लागेल आणि हा निधी आपल्याला आता पुढचा निधी तुम्हाला दिला जाईल, तुमची मान्यता आहे का? कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याला एक मिनिटात होकार दिला की हा निधी तातडीनं केशवराव भोसले नाट्यगृहाकडे पाठवा. मग मी देखील विचार केला, रस्ते होत असतात, गटारी होत असतात, ही जी आपली प्रॉपर्टी होती ती जर व्हायची पुन्हा परत आपल्याला उभारणी करायची असेल तर याला मोठा त्याग सगळ्यांनी केला पाहिजे. आणि मग या ठिकाणी कार्यकर्त्यांचा देखील मनपूर्वक मी आभार मानतो. अर्थात तो दहा कोटी निधी आता मला द्यावा लागत नाही, कारण साहेबांनी वीस कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केला, पण ती तशी आमची तयारी आम्ही त्यावेळी देखील दाखवली. हे सोडून नगरोत्थानचा निधी एक नऊ कोटी रुपये होता. हे निश्चित होतं की आम्हाला उभं करायचं होतं, पण सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे राज्याचे सर्वेसर्वा मुख्यमंत्री या ठिकाणी आले आणि त्यांनी काल वीस कोटी रुपयाची मदत या ठिकाणी जाहीर केली. मी या करवीरवासियांच्या तर्फे त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानत असताना मी एवढंच म्हणू इच्छितो की कोल्हापूरसाठी सातत्यानं खुला हात हा सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी नेहमीच ठेवलेला आहे. पुढच्या आता काल देखील आपण बघितलं, अमृत भाग एक, अमृत भाग दोनशे ते जवळपास अडीचशे कोटी त्यांनी दिले. तुम्ही सांगायचं राहिलं आपल्याला अडीचशे कोटी ते आलेले आहेत. दोनशे छप्पन कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर बहुतेक आजच दादा मला वाटतं जाहीर करतील. हे मी मिटिंग घेतली होती पहिली सीएम साहेबांनी. आता ते आता दादांच्याकडे खाता असल्यामुळे दादा ते जाहीर करतील. फुटबॉल अकॅडमी आपण या ठिकाणी करतोय. I T पार्कसाठी सुद्धा दोनशे कोटीचा टेक्नॉलॉजी सेंटर I T पार्कसाठी मी शाश्वत विकास परिषदेमध्ये जाहीर केला, त्याच्या संदर्भात सुद्धा उद्या बैठक आहे. शेंडा पार्कमध्ये जी जागा आहे त्या जागेचं म्हणजे कृषी विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाची जी जागा आहे ती जागा थोडी कोल्हापूर जिल्ह्याकडे म्हणजे महानगरपालिकेकडे त्या खात्याकडनं कलेक्टरांच्याकडे वळवून त्यामध्ये मग मराठा भवन, त्याचबरोबर I T park पस्तीस एकरमध्ये, त्याचबरोबर जवळपास पाच हेक्टरमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं फुटबॉल अकॅडमी, फुटबॉल ग्राउंड असे हे देखील विषय आता आपण तातडीने घेतोय. कारण खासदार श्रीकांत शिंदे हे आज फुटबॉलच्या राज्याच्या समितीवर आहेत आणि ते ज्यावेळी इकडे आले होते त्यावेळी त्यांनी हा शब्द दिला होता, त्यामुळे देखील आम्ही हा विषय या ठिकाणी घेतोय. एकंदरीतच श्रीमंत छत्रपती शाहू महाराज जे आता आपले लोकप्रतिनिधी आहेत यांनी बैठक बोलवलेली आहे. काही लोकांनी आज पण मी वाचलं, काही लोक सगळे पुढे आलेले आहेत, दानशूर व्यक्ती पुढे यायला लागलेले आहेत. अनेक साखर कारखानदारांनी देखील त्या ठिकाणी काही रकमा जाहीर केल्या होत्या. पण काल सीएम साहेबांना विचारलं, त्यांनी स्वागतच केलं सीएम साहेबांनी. पण शासन म्हणून जी शासनाची जबाबदारी आहे ती आज आम्ही पूर्णपणे स्वीकारत आहोत आणि केशवराव भोसलेची पूर्ण उभारणी ही लवकरात लवकर करण्याच्या दृष्टीनं काल सन्माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत. आर्किटेक्ट सुनील पाटील यांना आपण पाचारण त्यासाठी केलेलं आहे. आर्किटेक्ट सुनील पाटीलना मी मी पण स्वतः त्यांच्याशी बोललो. कन्व्हेन्शन सेंटरचं त्यांनी डिझाईन केले आणि हे डिझाईन करत असताना कन्व्हेन्शन सेंटरमध्ये दोन हजार क्षमतेचा आपण नाट्यगृह घेतलेला आहे, एक पाचशे क्षम क्षमतेचं पण घेतलेलं आहे. हे करत असताना हायटेक जसं या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे आठ साली रोममध्ये गेले आणि त्या ठिकाणी हे नाट्यगृह बघितलं. ऍक्च्युली प्रत्यक्षात युरोप कंट्रीजमध्ये आपण गेलो, काही थिएटरमध्ये गेलो तर तिथे जे डब होते पायानं ते सेम या ठिकाणी हे आम्ही पण अनुभवतोय, म्हणजे आम्ही कधीतरी गेलो तर बघितलेलं आहे. त्या त्याच्यामध्ये मागे एक दूरदृष्टी होती. अगदीच त्याच पद्धतीने आता हायटेक जी नवीन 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 टेक्नॉलॉजी जी नाट्यगृह आलेली आहेत ती देखील आपण त्या ह्याच्यात घेतली आहेत, कुठं कन्व्हेन्शन सेंटर घेतले आहेत. या ठिकाणचं जे करायचं आहे ते कलाकारांचा मागणीनुसार, कलाकारांनी काल काही गोष्टी मागणी मागणी केली. आता छायाताई होत्या त्या ठिकाणी, त्या म्हटल्या पूर्वीसारखं आम्हाला बसून मेकअप करायचं पाहिजे, एक अशी मागणी केली. काही कलाकारांनी सांगितलं आम्हाला लाईट सिस्टीम काही वेगळी पाहिजे. तर हे करत असताना मी सीएम साहेबांना विनंती केली, सीएम साहेबांनी देखील कबूल केलं कलाकारांच्या समोर की तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन हे थिएटर पुन्हा उभा करण्यात येईल. अशा पद्धतीने त्यांनी पूर्णतः काल आपली मांडणी केलेली आहे. आणि आज उद्या परवा अर्थात प्रत्येकाच्या भावना केशवराव भोसले नाट्यगृहाशी जोडलेल्या आहेत. प्रत्येक लोकप्रतिनिधी, प्रत्येक एनजीओ, आपल्या कृती समिती असतील, प्रत्येकाची इच्छा आहे की आमचं काहीतरी योगदान या ठिकाणी पाहिजे आणि म्हणून प्रत्येकजण बैठका घेत आहेत. या सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह करून, सगळ्यांना विश्वासात घेऊन या केशवराव भोसले नाट्यगृहाची लवकरात लवकर पुनर्बांधणी केली जाईल. आणि मी तर आपल्याला असं म्हणेन की या ठिकाणी या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या टेंडर टेंडर प्रक्रिया ही निवडणुकीची संहिता लागण्याच्या पूर्वी निश्चितपणे करून त्याला कुदळ मारण्यात येईल अशा पद्धतीने आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि एक वर्षामध्ये काम पूर्ण करायचं, एक वर्षात त्याला आपण हे देऊ आणि चांगला मग कोणतरी त्याला कंत्राटदार नेमू, कारण ह्याच्या ह्याच्याशी भावना अत्यंत सगळ्यांच्या जोडल्या गेलेल्या आहेत.